पाणी यायचं आणि तिथं माता सीता आंघोळ करायचं असं आपल्याला दिसतं. आणि ही समोरची आपली गुफा आहे जी एक्सप्लोअर करून झालेली. ज्यावेळेस मी या लोकेशनचं किंवा या स्ट्रक्चरचं जेव्हा तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं की ही येण्या जाण्यासाठी चौकी वगैरे असावी.
बघा, तुम्हाला अधिकार नाही हे सांगण्याचा. म्हणजे आपण महाराष्ट्रातील लोकांना प्रेरित करतोय की तुम्ही इथे या आणि ही वास्तू बघा, वास्तुशैली बघा, आणि हे लोक आपल्याला अपोज करतात की तुम्ही इथं माहिती देऊ नका आणि हे देऊ नका. त्याची माझी दोन दोन शब्द झाली या गोष्टीवर की मी का नाही सांगावं. आणि त्याला म्हटलं मग.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मी Rahul Vankhede, आज तुमचा होस्ट. आज घेऊन आलो आहे आपण अहिल्यानगर, जे अहमदनगर आहे त्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे आपण. तर आज आपण करणार आहोत वैभवशाली अहिल्यानगरची एक्सप्लोअर. तुम्हाला मी दाखवणार आहे ज्याला मांजूर सुभा असं गावाचे नाव जे पडलेलं आहे त्याला कसा हा शब्दाचा अपभ्रंश झाला, जो पारशी शब्द होता मंजरे सुबा या शब्दाचा कसा अपभ्रंश झाला आणि तो शब्द पुढे जाऊन जाऊन कसा हा मांजर सुभा जो आजच आपण म्हणतो तो कसा आला. तर अशा प्रकारे आपण तटबंदी गावाच्या जवळ घेऊन पोहोचलेलो आहे आणि आपल्याला हा गड जो दिसतोय याला म्हणतात हत्तीची मूठ, त्या ठिकाणी आपण जाणार आहे. जी हत्तीची मूठ म्हणजे अशी आहे की याचं जो पाणी पाणी जेव्हा भरत होतो आपण ते हत्तीच्या मुठाने पाणी भरलं जायचं, म्हणून हत्तीचे मूठ म्हणून असं ओळखलं जातं. आणि हा जो आहे जो सलाबत खान सलाबत खान याने बांधलेला हा किल्ला आहे. किल्ला म्हणजे हा टेहाळणीचा बुरुज म्हणू शकता, किल्ला म्हणू शकता, हा त्याने बांधलेला आहे. आमच्याबरोबर आले जी शिवस्पर्शीची गँग आहे ती आता पुढे चाललेली आहे कंपनी. हे बघा सौरभ आहे, सौरभ बरोबर आमचे चाललेले, आपल्याला तिथं वर जायचंय. तिथून वर आपण फोटो वगैरे घेऊ आणि तिथं थोडंसं एक्सप्लोर करू. जसं की निजामशाहीची जी स्थापना आहे, ज्याला निजामशाहीच्या स्थापनेचा जो बेस आहे हा नगर जिल्हा होता आणि नगर जिल्ह्यापासूनच हा निजामशाहीची स्थापना झाली होती. जसं की या मंजरे सुभा, जसं की ही डोंगर रांग आहे वांबोरी डोंगर रांग, याच्या अंगा खांद्यावर जे शाहूजी महाराज खेळले व त्यांनी पुढे मराठीशाहीची स्थापना केली होती, हा असतो डोंगर जिथं आपण आलेलो आहे अहिल्यानगरमध्ये. तर चला जाऊन बघूया. त्या ठिकाणी गाडी वगैरे पार्क केली. गाडी पार्क केल्यानंतर असा हा बनलेली पायवाटच्या रस्त्याने आपण आता सरळ यालो आपण मांजरे सुभा अशा किल्ल्याजवळ किंवा टेहाळणीच्या बुरुजाजवळ. या तटबंदीपासून आपल्याला आता वर चढायचं आहे. चला जाऊया. अशा प्रकारे आपण थोडं बुरुजा साईडने येऊन पोहोचल्यानंतर यालो आपण मेन गेटपाशी. मेन गेट झाल्यानंतर इथून आपल्याला असा नजारा दिसतो बघा. किल्ल्याच्या आत आल्यानंतर आपल्याला अशी किल्ल्याची रचना दिसते. सगळा घुमट वगैरे अशा पद्धतीने दिसतो आपल्याला. इथे नक्षीकाम दिसतो आपल्याला सगळं. असा हा गेट वगैरे दिसतो आपल्याला.
इथून ही रचना दिसते आपल्याला सगळी मंजुरी सुपा. जो गेट आपल्याला खालून दिसतो त्या ठिकाणाहून आतून दिसतो. आता जेव्हा आपण किल्ल्याच्या आत आल्यानंतर आपल्याला असा एक गेट लागतो. गेट लागल्यानंतर याच गेटमध्ये आपल्याला दोन दरवाजे लागतात. एक मध्ये तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकतात, एक राईट साईडला लागतो. असा हा गेट लागतो. गेटचं तुम्हाला दाखवतो बघा, एंट्री गेट दोन कशा प्रकारे येतं. या प्रकारे आत आल्यानंतर आपल्याला हा एक गेट लागतो, हा एक गेट लागतो आणि ते शिपायांसाठी अशा ह्या चौक्या दिसतात आपल्याला. जसे की शिपायांसाठी चौक्या दिसतात, तिथे शिपाई वगैरे. तिकडनं पण एक लक्ष ठेवण्यासाठी दरवाजा दिसतो आणि इकडनं पण एक खिडकी दिसते आणि समोर एक किल्ला दिसतो कुठला तरी, म्हणजे तो राहण्याच्या वास्तव्यासाठी असावा का काय असा एक दिसतो आपल्याला. चला आता वर जाऊन बघूया. यावेळेस आपण गेटच्या आत तो म्हणजे किंवा किल्ला वगैरे चढण्यास करतो ना, तर आपल्याला शिपायांचे चौथरे लागतात बघा. या अशा शिपायांच्या चौक्या लागतात आत बाहेरच्या साईडला आणि इकडून मध्ये गेल्यानंतर परत एक मोठी चौकी लागते बघा. या अशा प्रकारे ही चौकी वगैरे दिसते आपल्याला. आणि इथून आता आपल्याला या साईडने म्हणजे इथं वर जायला जागा आहे, याच्या वरती इकडे तर वर जाऊ आपण. आता आपण चाललोय वरती, वर जाऊन बघूया. असे पायऱ्या वगैरे लागलेले आहेत. असं आपण आता वर आल्यानंतर वर आल्यानंतर आपल्याला असा गेटच्या वर असं पहारेकऱ्यांसाठी किंवा लक्ष ठेवण्यासाठी आपल्याला अशी जागा दिसते. अशा या गेटच्या आतनं आलो आपण. तिकडनं जेव्हा मध्ये गेलो, इकडनं बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आपल्याला इकडून आता आपल्याला पुढे जायचं आहे. ह्याच मडलेल्या पायवाटण्यात आपल्याला बॅक साईडला म्हणजे माझ्या मागच्या साईडला आपल्याला तिथं अजून जो किल्ला आहे तो बघायचा आहे मेन. हा तर दरवाजा होता, दरवाजानंतर आता आपल्याला तिकडे बघायचं आहे. तिथं हत्तीची मोठ आहे, म्हणजे हत्तीने पाणी भरलं जायचं, असे हत्तीची मोठ म्हटली जाते. तिथं विहिरींचे काही स्ट्रक्चर आहेत जे सलाबत खानाने बनवून ठेवलेले होते, ते बघणार आहोत आपण आता. तिकडनं जेव्हा आल्यापासून ना आपल्याला असं पाण्याची टाकी लागते बघा. हा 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 किल्ला आहे ना तो राहण्यासाठी वगैरे, तो गेट ना, तो तो गेट ना मेन गेट.
नाही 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 तो जो शूटिंग करतोय
सौरभ सौरभ राहुल. आता आपण पाण्याच्या टाकीपाशी येऊन पोहोचलेले. इथून आल्यानंतर बघा हत्तीच्या याच्याने पाणी भरलं जायचं, तर असं स्ट्रक्चर दिसतं या ठिकाणी. हे असं भग्नावस्थेत एक स्ट्रक्चर दिसतं. ही जी राहण्याची वगैरे व्यवस्था असावी तर असं दिसतं. म्हणजे हा किती तीन लेअरचा असावा असं याचं स्ट्रक्चर किंवा असं बांधकाम दिसतं. अशा रीतीने याचं दगडी काम दिसतं सगळं बघा. म्हणजे सलाबत खानाने बनवून ठेवलेला जे हा राहणे जो टेहांडीचा बुरुज म्हणू शकतात तो आपल्याला इथं दिसतो. हे बघा याचं एक स्ट्रक्चर दिसतं. वर जाण्यासाठी हा इकडे रस्ता पण दिसतो. त्याच्यानंतर ही डिझाईन दिसते अशी. मग हा एवढा राहण्यासाठी असावा. त्यानंतर आपण तिकडच्या साईडने बघूया. आता हा जो हौद बघितला पाण्याच्या टाक्यांचा, जिथं हत्तीने पाणी भरलं जायचं आणि त्या ठिकाणाहून तिकडे आपल्याला टाके वगैरे बघायला मिळतील. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशी तुम्हाला जे आता दाखवतो, आता कारंजा बघा तुम्ही त्या काळाच्या, जी की चौदाशे सत्तरमध्ये किंवा चौदाशे एकोणसाठमध्ये ह्या कारंजाचा विस्तार कसा झाला होता की तुम्हाला दाखवतो बघा. हे जे हे जे टाके आहेत म्हणजे ह्या ठिकाणी कारंजांचं जे फवारे आहेत इथून निघायचे बघा कारंजा.
हे बघ, अशा प्रकारे हे स्ट्रक्चर दिसतं. आणि हा जो हे सगळा ह्या महालाच्या समोर इथून कारंजा व्हायच्या आधी असं दिसतं आपल्याला बघा. आणि हा जो इथून व्हायचा आणि ह्या जो हौद लागतो हा समोरचा आपल्याला, इथून हत्तीच्या ह्याच्याने पाणी भरलं जायचं, तिथं पाणी वगैरे भरून मग त्याचा जो प्रेशर आहे तो या ठिकाणी यायचा. म्हणजे याची जी स्ट्रक्चर किंवा रचना बघू शकतात ही उत्कृष्ट प्रकार होती की चौदाशे साठ मध्ये कुठली मोटर वगैरे न असताना तर याचं पाणी वगैरे कसं आणि याचं कारंजांमध्ये विस्तार कसा केला जायचा ते दिसतं आपल्याला बघा. म्हणजे काय स्ट्रक्चर असेल आणि काय सायन्स असेल दिसत आपल्याला कळत पण नाही आणि त्या गोष्टी आपल्याला दिसतात. हे बघा, असं हाऊसचं स्ट्रक्चर दिसतंय आणि हे बिल्डिंगचं स्ट्रक्चर दिसतं बघा असं, म्हणजे तीन मजली ही बिल्डिंग असावी असं याच्या स्ट्रक्चरवरून आपल्याला कळतं. आणि हा आपल्याला पाण्याची टाकी दिसते ना, आता आपण तिकडे जाऊन बघूया आता काय दिसतं ते. जे कारंजांचं ठिकाण होतं, ज्या ठिकाणी आपण आलो, ज्याला म्हणतात मंजुरी सुभा किंवा मंजुरीचा किल्ला असं सुद्धा म्हणतात. आणि ज्या ठिकाणी गेट ज्याला आपण म्हणतो ना तिथं हत्ती बांधत होते असं त्याचं स्ट्रक्चर होतं किंवा हत्ती बांधण्यासाठी ती जागा होती. आणि कारंजांचं ठिकाण बघितल्यानंतर आता आपण इथे येऊन पोहोचलोय. इथून आता आपण खाली जाऊन बघूया की आपल्याला काय दिसतंय. खाली गेल्यानंतर ही अंडरग्राऊंड एक अशी व्यवस्था दिसते, तरी बघूया. इथून रस्ता दिसतो आपल्याला आणि या ठिकाणी येऊन आपल्याला असं हे एक स्ट्रक्चर दिसतं. म्हणजे उत्कृष्ट प्रकारे असं स्ट्रक्चर त्यावेळेस दिसतं आपल्याला. सगळा घुमट वगैरे दिसतो. इथून आपण पुढे बघूया. इकडून या ठिकाणून तिकडे पाण्याच्या टाकीला किंवा हा शिडीचा रस्ता दिसतो आपल्याला असा इकडे, आणि इकडनं आपल्याला हा परिसर दिसतो. त्या ठिकाणी अजून वेगळे एक स्ट्रक्चर आहे ते सुद्धा बघूया. आणि इकडे हा असा दिसतो आपल्याला, वरनं असं एक्झॅक्ट कळून येत नाही की इथं खाली आपल्याला असा जे गुप्त काहीतरी अशी जागा दिसून येईल, पण त्या ठिकाणी आपण बघतो. या ठिकाणाहून आपल्याला पाण्याचे टाके बघायला जायचे आहे. आता आपला असा रस्ता लागलाय, साईडलाच आपल्याला दरी दिसते बघा. इथून जर पाय सटकला ना तर माणूस डायरेक्ट खाली, म्हणजे डायरेक्ट खालीच सापडणार. एवढं दरीत बघा, एवढी खोल आहे बघा, तुम्हाला दिसतंय. आणि ह्याच ठिकाणी आपल्याला पाण्याचे टाके बघायला जायचंय. इथून आपण पाण्याचे टाके बघणार आहोत आता. आणि या पाण्याच्या टाक्यावर एक्झॅक्ट बघितलं ना तर वरती बुरुज दिसतो, म्हणजे कोणाला लक्ष वगैरे किंवा काय. हे बघा, अशा ह्या पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत याच्यात. बस या पाण्याच्या टाक्याचं स्ट्रक्चर दिसतं असं. बघूया आपण पाण्याच्या टाक्यांचं स्ट्रक्चर. हे बघा, म्हणजे इथून हत्तीच्या याच्या मुठीने पाणी वर नेलं जायचं असं म्हणतात, असं आपलं स्ट्रक्चर दिसतं. म्हणजे या ठिकाणाहून त्या मुठीचा जे आकार दिसतो आपल्याला बघा, तिथं बाहेर आलेला जो आहे त्या ठिकाणाहून पाणी वर घेतलं जातं. म्हणजे इथून इथून पाणी वर नेलं जातं आणि त्या टाकीमध्ये भरलं जातं आणि तिथून कारंजा सुरू होतात. असं हे स्ट्रक्चर दिसतं आपल्याला.
पण मानवायची बरं का. काय?
जेवण बनवायची ते.
इकडनं पाण्याच्या टाक्या वगैरे बघितल्यानंतर तर आपल्याला या ठिकाणाहून आता वर जायचं आहे. जसं की हा मित्र चाललाय, या ठिकाणाहून असं वर जाऊन आपल्याला तिथं जायचं आहे. आणि तिथं जो दिसतो तो हत्तीचा इन्स्ट्रुमेंट दिसतो, म्हणजे तिथून पाणी ओढण्यासाठीचा जो बार आहे तो तिथं दिसतो आपल्याला. आणि असं आपल्याला वर जायचं आता. असं जेव्हा आपण पाण्याच्या टाकीच्या साईडने जेव्हा येतो, इथून खाली उतरून खाली उतरल्यानंतर असा गावाचा नजारा दिसतो. नजारा दिसल्यानंतर आपल्याला इकडे पाण्याच्या टाकीकडे जावं लागतं. तिकडे पाण्याची टाकी दिसते, तिकडे ते पाण्याच्या टाकीचे भरण्याचं ते ठिकाण दिसतं आपल्याला. आणि याच रीतीने आता आपण इकडनं वर जाऊया, कारण की इकडनं आलो तो आपण याच रीतीने वर जाऊ. या गडाचे स्ट्रक्चर बघताना इथल्या कुठल्या गाववाल्याला या गडाचं किंवा या वास्तूचं काही घेणं देणं नाही आहे, किंवा याला डागडुजी करून व्यवस्थित करणे किंवा व्यवस्थित ठेवणे अशी कोणाला तडमड दिसत नाही या गडाला बघता असं दिसतं. तरी याच रस्त्याने आता आपण वर जाऊया. या ठिकाणाहून खाली गेलो होतो आणि असा बुरुज लागतो आणि त्या ठिकाणून पाणी ओढण्याचं जे ठिकाण आहे ते त्या ठिकाणी दिसतं, तिथं बघूया आपण आता. आता ज्या ठिकाणी आलोय आपण हे आहे हत्तीने जे पाणी ओढत होते हे ते ठिकाण आहे जे मी तुम्हाला त्या ठिकाणाहून दाखवत होतो. आता या ठिकाणी येऊन पोहोचलोय आणि इथं लावलेलं असायचं ते खराड, जी हत्तीच्या मुठीने पाणी ओढलं जायचं ते हे बघा. आणि याच्याच खाली एक्झॅक्ट तुम्हाला पाण्याची टाक्या दिसतील बघा. तिकडे एक टाकी दिसते आणि तिकडे एक टाकी दिसते, अशा तीन टाक्या दिसतात. आणि आम्ही ज्या ठिकाणी उभो आहे या ठिकाणाहून हत्तीने पाणी ओढलं जायचं इथं, आणि इथून ते पाणी त्या ठिकाणी एक, एक मोठं टाकी आहे, त्या टाकीत भरलं जायचं आणि तिथे त्या समोर आहे त्या बिल्डिंगच्या समोर कारंजा यायच्या, असं हे स्ट्रक्चर दिसतं. आणि अशी आपल्याला ही तटबंदीची आकार रचना दिसते. तर एवढा हा मंजूर सुभा किल्ला होता आणि हा या ठिकाणी एवढा एक्सप्लोअर झालेला आहे. तर हा एक्सप्लोअर झाल्यानंतर माझ्या मागं बघू शकता हे हत्तीचं जे पाणी ओढण्याचं ठिकाण आणि माझ्या मागची जी ती इमारत, असा एवढाच परिसर कव्हर करायचा होता आपल्याला. आज फास्ट बोलण्याचं कारण एकच आहे, कारण की आपल्याला सात आठ पॉईंट कव्हर करायचे आहेत, म्हणून तेवढ्याच्यात शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. सौरभ भाऊ, काय म्हणू शकता तुम्ही बटाटापुरीबद्दल? सर तुम्ही?
एकदम मस्त आहे.
मला जेवण भेटले, मला पिसं कमी दिलेले आहेत फक्त, बाकी काय नाही, पण जेवण आहे व्यवस्थित. तरी नाश्ता आहे, आता बघू जेवणच करून घेऊ, भरोसा नाही. आता आपण आहे रामेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिराच्या ठिकाणी आहोत. हे असं रामेश्वर मंदिराचं ठिकाण दिसतं आपल्याला. आणि याच्यात एक असं गोष्ट म्हणजे की हे जो मंदिर परिसर आहे त्या ठिकाणी राम लक्ष्मण सीता इथं राहिले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा श- शरणभंगूर ऋषी होते, ज्यांना त्वचेचा रोग होता, त्या रोगला दुरुस्त करण्यासाठी जेव्हा राम लक्ष्मण सीता इथं आले होते तेव्हा श्रीरामाने तीन बाण मारले होते. तीन बाण मारल्यानंतर एक बाण आपला खानदेशमध्ये जिथं उनपदेव म्हणून आहे, दुसरा बाण आपला इथं मारला होता आणि तिसरा बाण जो सुनपदेव, असे तीन ठिकाणी बाण मारला होता. एक बाण मारल्याचं ठिकाण तुमच्या इथं तिथं दिसतं आपल्याला. ज्या ठिकाणी शरणभंग शरणभंगूर ऋषींना जो त्वचेचा रोग होता तो या ठिकाणी विकार दूर झाला असं पण दाखवण्यात जातं. आणि उनपदेवमध्ये सुद्धा हे ठिकाण होतं ते तुम्हाला दाखवतो मी आता हे पाण्याच्या टाकीमध्ये.
या बोर्डमध्ये थोडा इतिहास आहे, तो मी फोटो कॅप्चर केला, तुम्हाला दाखवतो. आणि हे मंदिराचा परिसर आहे. मंदिरापासून थोड्या अंतरावर आल्यावर आपण आपल्याला लागतं सीतेचं न्हाणीगृह, जे की इथं दिसतं बघा, हे न्हाणीगृह आहे, इथं जायचं आहे आपल्याला. आणि आता आपण मंदिरापासून येऊन पोहोचलेलो आहे, तर आपण आता इकडे जाऊया. आत गेल्यानंतर अशी गुफा दिसते आपल्याला आणि असं आपल्याला हे
म्हणजे वनवासात सीता आलती तेव्हा दोन दिवस राहिले होते इथं, मुक्काम केलता.
ज्या ठिकाणी आपण एंडला बघितलं ना, जिथे एंडला आपलं संपतं तिथं बघा एक दगड ठेवला होता. त्या ठिकाणी म्हणजे तिथून पाणी यायचं आणि तिथं माता सीता आंघोळ करायची असं आपल्याला दिसतं. आणि समोरची आपली गुफा आहे जे आता आपण आलोय सलाबत खान मुर्तुजा, ज्याचा की खानाचा मकबरा मकबरा बघणार आहे आपण. त्याच्या मकबऱ्याच्या बाहेर आहेत, मकबऱ्याच्या बाहेर बघूया. त्याचं बोर्ड वगैरे दिलेलं आहे, ते बोर्ड वगैरे थोडं एक्सप्लेन करतो आणि तुम्हाला मकबऱ्याचं थोडंसं एक झलक दाखवतो. मग पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार. हा बघा, हा मकबरा आहे जो की सलाबत खानाचा मकबरा म्हणून आहे. तर आपण सलाबत खानाचा मकबरा बघितल्यानंतर तीन भाषांमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्हाला मी फास्टमध्ये एक्सप्लेन करतो आणि सांगतो पटापट. सलाबत खान हा दुसरा याने स्वतःच्या पत्नीच्या दफनाची वास्तूची निर्मिती केली होती. याने स्वतःच्या आणि पत्नीच्या अहमदनगरच्या लोकांमध्ये प्रतिष्ठित आणि राज्यकारभारात कुशल असणाऱ्या सलाबत खान दुसरा याची वजीर म्हणून नियुक्ती मुर्तुजा, जे की पंधराशे छप्पन आणि पंधराशे अठ्ठ्याऐंशी याच्या कालखंडात झाली. सलाबत खान हे महान निर्माते होते व त्यांनी अहमदनगरच्या आसपासचा अनेक निजामशाही शैलीचा सदर वास्तूंची निर्मिती केली होती. वस्तू सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात बांधलेली असून चांदबिबीचा महल या नावाने प्रसिद्ध आहे. म्हणजे याला चांदबिबीचा महल सुद्धा म्हणतात. हा मकबरा एक छोट्या टेकड्यावर स्थापित आहे, ज्यावरून आजूबाजूचे विहंगम दृश्य दिसते. हा मकबरा निजामशहाचे वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. याची शैली प्रचलित असणाऱ्या चौकांनी मकबऱ्यापेक्षा निराळी आहे. म्हणजे एकोणीस पॉईंट चौऱ्याण्णव ते तीन तीन पॉईंट सहासष्ट मीटर आकाराच्या अष्टकोनी चबुतऱ्याचा उभा आहे. या मध्ययुगीन तीन पॉईंट सहासष्ट रुंदीचा असा अष्टकोन एक आहे आणि सिक्स पॉईंट वन रुंदीचा तीन मजली वरंड वडलेला आहे. या वरंडांना एक बंद तर उघडी अशी पद्धतीची कमान आहे. या पूर्ण इमारतीचे एकवीस पॉईंट चार मीटर आहे. अधिसूचना सत्तावीसशे चार सहा पाच एकोणीसशे नऊ च्या अनुसार भारतीय पुरातत्व हा असा मकबराचा एक्सप्लेन असतो आपल्याला. आणि आता समोर आपल्याला मकबरा दिसणार आहे, तर याला आपण एक्सप्लेन करू आणि याचं तुम्हाला वास्तू दाखवतो. असा निजामशाह होता की याने मरायच्या आधीच याच्या आणि याच्या बायकोची कबरेची जागा पण सुद्धा नेमून ठेवलेली होती, जे की आता आपण बघणार आहे आणि तुम्हाला दाखवतो मी. ही आता इथं गेट वगैरे गेट वगैरे मध्ये एंट्री वगैरे करू. तसा तो नगरचा जो भुईकोट किल्ला होता तो एक्सप्लेन करता आला नाही, कारण की तिथं पुलगाव अटॅक किंवा ते झालेलं होतं आणि त्यामुळे तिथं आपल्याला करता आलं नाही. तर बघूया आपण. अशा रीतीने आपण आता एंट्री केली. एंट्री केल्यानंतर असं जर पुढे आलो ना, असा मकबरा दिसतो बघा, माझ्या बॅक साईडला बघू शकतात, असा मकबरा दिसतो. आणि याच्या वर सुद्धा जाण्याची जागा आहे. आणि माझ्या लेफ्ट साईडला इथं कोणाची तरी समा जे हे बघू शकतात तुम्ही, ही कबर आहे, कोणाची एक्झॅक्ट माहीत नाही पण तिथं दिलेली आहे. त्यानंतर या मकबऱ्याला वर जाण्यासाठी जागा आहे. असा हा मकबरा दिसतो आपल्याला. आणि मकबऱ्याचा परिसर असा सगळा दिसतो. या मकबऱ्याच्या जेव्हा खाली बघतो ना आपण, हा मकबरा आहे, मकबऱ्याच्या खाली तर गेट लावलेला आहे. इथं आपल्याला दिसते सलाबत खान, त्याची ही कबर दिसते बघा आपल्याला इथं.
इकडे शिपायांसाठी देवडे वगैरे आणि त्या दरवाजाच्या आत सलाबत खानाची जी कबर दिसते आपल्याला बघा, त्याची आणि त्याच्या पत्नीची अशा दोन जणांची ही कबर आहे. मकबऱ्यावर आल्यानंतर आपल्याला हा जो सेकंड फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर आल्यानंतर आपल्याला हे सगळं दृश्य दिसतं बघा. आपल्याला या मकबऱ्याची म्हणजे एवढी खासियत सांगतो बघा. हे थकलेलं जे दिसतंय ना हे बघा. आणि ज्यावेळेस मी त्याला माहिती सांगत होतो की या मकबऱ्याबद्दल मी माहिती देतो, तर तो मला म्हटलं तुमच्यावर कारवाई होईल, तुम्ही माहिती देऊ नका. म्हणजे त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही माहिती देऊ नका, हा तुम्हाला अधिकार नाही आहे सांगण्याचा. म्हणजे आपण महाराष्ट्रातील लोकांना प्रेरित करतोय की तुम्ही इथं या आणि ही वास्तू बघा, वास्तुशैली बघा, आणि हे लोक आपल्याला अपोज करतात की तुम्ही इथं माहिती देऊ नका आणि हे देऊ नका. त्याच्यात माझी दोन दोन शब्द झाली या गोष्टीवरून की मी का नाही सांगावं. आणि त्याला म्हटलं मग तुम्ही मग मला सांगतात की माहिती सांगू नका, मग इथं थुकलेलं चालतं का? अभी हम उतर रहे हैं. आता आपण आलोय अहिल्यानगरमध्ये हत्ती बारो, ज्याला हत्ती बारो म्हणतात किंवा एलिफंट स्टेपवेल असं सुद्धा म्हणतात, जो की इकडे या रस्त्याने आता आपण जाऊया आणि तो बघूया कसा आहे काय आहे, त्याचं स्ट्रक्चर बघूया. आता आपण निघालोय गाडी वगैरे ना, रस्त्यालाच लागून आहे, जास्त पण लांब नाहीये. रस्त्याने उतरला ना हत्ती बारो म्हणून लगेच दिसतं तुम्हाला. बघा आता आपण हत्ती बारोला आलेलो आहे. हत्ती बारोला आल्यानंतर आपल्याला दिसतं बघा असा नजारा. हे अहिल्यानगरमधील हत्ती बारो म्हणून दिसतं. तर वर दिसतं जे की हत्तीच्या साहाय्याने पाणी भरलं जातं असं म्हणायचे लोक, असं हे बारो दिसतं आपल्याला. उतरण्यासाठी स्टेअर आहे. हे जसं राजस्थानमध्ये एक विहीर आहे त्याचप्रमाणे विहीरचं एक स्ट्रक्चर दिसतं. इकडची साईड बघितलं, इकडच्या साईडने काहीच नाही हत्ती बारोला. वर चढण्यासाठी जागा आहे का बघूया, पण तरी खाली उतरून अजून एकदा बघूया आपल्याला काय दिसतंय. जाऊ का सर? स्ट्रक्चर दिसतं बघा हत्ती बारोला. या ठिकाणी असं बसण्यासाठी जागा सुद्धा दिसते हत्ती बारोला. आता आपण वर जाऊन बघूया हत्ती बारोच्या वर जी हत्ती बारो म्हणून जी आपल्याला टाकी लागली, जी विहीर लागली, त्या विहिरीच्या वर जाऊन बघूया. वर जाण्यासाठी जागा आहेत आणि याच्याच खाली एक्झॅक्ट रूम काढलेले आहेत तीन, ते तीन रूम काढलेले आहेत. त्याच्यानंतर अशी हत्ती बारो आपल्याला दिसते. दिसल्यानंतर हे बघा, हे पाण्याचं एक स्रोत दिसतं इथं टाकी. आणि आता आपण वर आलोय, वर आल्यानंतर बघा असा नजारा दिसतो बघा आपल्याला हत्ती बारोचा. इथं खाली लोक बसलेले आहेत आणि आपल्याला अशी ही हत्ती बारो दिसते.
कोणाला कळून सुद्धा नाही इथं आहे असं. या साईडने बघितलं तर असं उतरण्यासाठी पायऱ्या वगैरे आहेत खाली, आणि इकडे पण सेम स्ट्रक्चर असं दिसतं. आणि त्या ठिकाणी जर बघितलं तिथं पण पाण्याची टाकी वगैरेचा स्रोत दिसतो. आणि इकडनं पण सेम उतरण्याचे स्ट्रक्चर असंच दिसतं आपल्याला. हे बघा, इथं दोन आउटलेट दिसतात, हा एक पाईप दिसतो आणि हा एक पाईप दिसतो. म्हणजे इथून पाणी भरलं गेल्यानंतर ते पाणी तिथल्या चेंबरमध्ये जायचं तिकडे. हा आहे जामगावचा किल्ला, जे की माधवराव शिंदे यांचा हा किल्ला आहे. पण यांनी हा किल्ला दान केलेला आहे शिक्षण संस्थेला, जी की ॲग्री ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निक जामगाव, तालुका पारनेर असं हे दिसतंय आपल्याला. रयत शिक्षण संस्थेचे म्हणजे शिक्षण संस्थेचे जे तटबंदी आणि मंदिर दिसतंय आपल्याला पुरातन. असं मध्ये जाण्यासाठी काही रस्ता वगैरे नाही आहे किंवा काही दिसत नाही आपल्याला किंवा जाता येत नाही. आणि आज आहे रविवार म्हणून बंद आहे. हे सुद्धा किल्ल्याचं आपल्याला काही दिसत नाही. अशी ही तटबंदी वगैरे दिसते आपल्याला या किल्ल्याची. इकडे लॉक वगैरे लावले, तर काय माहिती होतो का नाही होतो किल्ला, बघूया आपण. झाला तर ठीक, नाही तर मग आजचा ब्लॉग हा आपण इथेच संपवूया. पाण्याची धडपड बघा, आमचा सौरभ आता गेटवरून येणार. असं गेटवरून आल्यानंतर मग काय असं खाली अशी तटबंदी वगैरे दिसते आणि असा आपल्याला तो किल्ला दिसतो, तिथं जायचं आपल्याला. तर बघूया, असं आपल्याला रस्त्याने जायचे एक किलोमीटर आहे एवढा गेटपासून ते या किल्ल्याचं अंतर. असे आपल्याला जुने अवशेष दिसतात रस्त्या रस्त्याने. असं आपल्याला जायचं अजून लांब. सौरभ येतोय मागं, याच रस्त्याने जायचंय. बाकीचे सर्व जाऊन पोहोचलेत. आज संडे म्हणून बंद आहे बहुतेक जामगावचा किल्ला. ही एक शिक्षण संस्था आहे, जी की हा जो किल्ला आहे माधवरावजी शिंदे यांनी या संस्थेला दान केलेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. व तिथं लिहिलेलं सुद्धा आहे, ते दिसतं आपल्याला तिथं. तो बघितल्यानंतर मग आम्ही गेटने कुदून आलेलो आहे. मग आता आम्ही तो बघायला जाऊया, बघू तरी. इकडे पण एक गेट दिसतो बघा, तो एक तिकडे गेट दिसतोय, हा इकडे दिसतोय आणि इकडे एक गेट दिसतोय. हा पण बंद आहे का बहुतेक असं दिसतं. तर जाऊन बघूया जेवढं दिसतं तेवढं आपल्याला. ठिकाणी पेशवे काळातील अवशेष दिसतात, जे की विटांच्या याच्यावरनं तुम्ही जजमेंट लावू शकतात की हे पेशवे काळी जे आपल्याला स्ट्रक्चर दिसतं. तिथं काय एक्झॅक्ट कळत नाही, पण वाडा वगैरे बहुतेक किंवा राहण्याची व्यवस्था असावी. अशा जामगावच्या किल्ल्यामध्ये जो आत शिरतो ना आपण, अशा भिंती दिसतात, म्हणजे तटबंदी आणि भिंती हा पडकोट दिसतो, किंवा हे जे इथं पहिले पण दरवाजा असावा आणि नंतर एक दरवाजा असावा, असे याचे स्ट्रक्चर दिसतं आपल्याला. समोर येऊन पोचलो आपण आता गेटच्या, जे की जामगाव किल्ला जो आहे त्याच्या गेटपाशी येऊन समोरून पोचलेलो आहे आपण. तर आपण आता चाललोय मध्ये, जाऊन बघूया. हे एक ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निक कॉलेज आहे, तर जाऊन बघूया मध्ये काय आहे काय नाही. अशा रीतीने आपल्याला अशा भिंती वगैरे दिसतात आणि इकडे असे दोन बुरुज आणि दोन बुरुजांच्या आत आपल्याला असे दरवाजा वगैरे दिसतो आणि ते लिहिलेले सुद्धा आहे ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निक जामगाव, म्हणजे एक ही शिक्षण संस्था आहे.
असा किल्ल्याजवळ येऊन पोहोचलोय. असं हे किल्ल्याचं बाहेरचं दृश्य दिसतं आपल्याला. आत्ता आपण येऊन पोहोचलोय जामगावचा जो किल्ला आहे त्याच्या गेटपाशी येऊन पोहोचलेलो आहे. असं आपल्याला दरवाजाचं स्ट्रक्चर, दोन बुरुज दिसतात आपल्या आजूबाजूला. हा बुरुज आणि हा दरवाजा. दरवाजाचा जर आकार वगैरे बघता किंवा लाकडाचं काम जर बघता तर एवढा अखंड आणि अभेद्य दिसतो ना, एकदम म्हणजे बळकट असा दरवाजा हा दिसतो आपल्याला. आणि यातनं जाण्यासाठी छोटा रस्ता आहे. तर आपण थोडंसं एंट्री करूया. आपल्याला दोन चौक्या लागल्यात बघा, या अशा शिपायांसाठी दोन चौक्या. हा आपल्याला दरवाजा आत आल्यानंतर आपल्याला असं दृश्य दिसतं आणि या ठिकाणी हे असं हे दिसतं बघा. इथं वरती ब्रिज वगैरे चढायला बुरुजावर आणि हे संस्थेचं असं हे दिसतं आपल्याला बघा. या किल्ल्याची जे पेशवेकालीन काम आहे हे दिसतं आपल्याला इथं. बुरुजी व्यवस्था इकडे बघूया किंवा इकडे बघूया आपण हे एक्झॅक्ट काय तर. असा रूम दिसतो, एक शिपायासाठी असा रूम दिसतो आपल्याला इथं. आणि या रूमला बाहेर जाऊया आपण. किल्ल्याच्या आत आलो की थोडा अंतरापुढे आपल्याला असे पायऱ्या वगैरे लागतात. या पायऱ्यांनी आपण वर जाऊया, वर जाऊन बघूया अजून. महाराज माधवरावजी शिंदे यांचा हा किल्ला होता जो दिसतो आपल्याला, हा परिसर दिसतो आपल्याला. आणि त्यांचं थोडं राजघराण्याचं वंश वाढवा कार्य बघू आणि तिथं वाचूया. आणि तुम्हाला थोडंसं स्ट्रक्चर लावतो, जास्त आत काय जाऊ जाता येणार नाही आपल्याला. इकडे विहीर आहे राईट साईडला, हे विहीरचं थोडं दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. हे बघा, विहीर अशी बनवलेलीचं स्ट्रक्चर दिसतं आपल्याला बघा. ही बिल्डिंग, बिल्डिंगचं काम दिसतं. इकडून थोडं आत आल्यानंतर ही तटबंदी आणि इकडे हे काम दिसतं बघा आपल्याला. हे विहिरीतनं पाणी वगैरे काढून इकडे बागेसाठी हे पाणी वापरलं जायचं असं दिसतं आपल्याला. आणि हा किल्ल्याचं सगळं काम दिसतं. किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर असं गायींचं गोठा, म्हणजे हे जुन्या काळाचं दिसतं आपल्याला काम. इथून आल्यानंतर समोर जाऊया, मध्ये आल्यानंतर तटबंदी वगैरे असा मोठा रूम दिसतो आपल्याला. हे सगळं काम दिसतं आपल्याला जुनं. आणि असा परिसर दिसतो. आताच्या ग-, घडीला जिमखाना आहे, पण इथून तटबंदी वगैरे लक्ष ठेवण्यासाठी असावी किंवा हे करण्याचा प्रयत्न केला, दाखवला आहे. तर आजचा ब्लॉग हा इथेच समाप्त होतो. तर भेटूया next Sunday next video. Video जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया. हा वैभव अहिल्यानगरचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर, तर भेटूया नेक्स्ट.